बिबट कातडी विक्री प्रकरणी सहा जणांना अटक केल्यानंतर मुद्देमालासह पुन्हा एकास वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी ताब्यात घेतले आहे. या गुप्त माहितीनुसार नियतक्षेत्र भगदरी येथे मोठी कारवाई करत रणजित सिंग करमसिंग पाडवी यांच्या घरी छापा टाकला होता. या कारवाईत बिबट कातडी नग एक मुद्देमाल हस्तगत करण्यात आला होता. घटनास्थळी उपस्थित रणजित सिंग करमसिंग पाडवी, भीमसिंग तेजला तडवी, निलेश अमरसिंग वसावा, भी भिका दत्ताक्या वसावे, मधु कालच्या वसावे, फुरत्या पोहल्या वळवी सर्व आरोपींना न्यायालयात हजर केले असता पुढील चौकशीसाठी पाच दिवसाची रिमांड मंजूर करण्यात आली होती. सहा आरोपी अटक झाल्यानंतर एक आरोपी फरार होता. आरोपी क्रमांक सात विनोद जेल्या वसावे, राहणार दहेल हा फरार होण्यात यशस्वी झाला होता. वन विभागाच्या कर्मचाऱ्यांनी शिताफीने त्याला मुद्देमालसह अटक केले आहे. त्याच्याकडून मृत बिबट्याचा खालचा जबडा दातांसह आणि नखे नग चार जप्त करण्यात आले आहेत. न्यायालयाने त्याला तीन दिवसाची वन कोठडी मंजूर केली आहे.